नमस्कार, मी विश्वजीत निलेश कडू, आर्य चौरे कॉन्व्हेंट, कारंजा लाड, जिल्हा वाशिम, वर्ग आठवीचा विद्यार्थी. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे द्वारा आयोजित भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन स शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये मी गट क्रमांक तीनमधून एक स्पर्धक म्हणून सहभागी होत आहे. आजचा माझा विषय आहे विद्येचे महत्त्व आणि याच विषयाला अनुसरून मी आज तुम्हाला दोन श्लोक व त्यांचे अर्थस्पष्टीकरण म्हणून दाखवणार आहे. श्लोक क्रमांक एक. विद्यानाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यश सुखकरी विद्या गुरुणां गुरुः विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परं दैवतम विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्या विहीनः पशुः. या श्लोकामध्ये असे सांगितलेले आहे की विद्या यामुळे माणसाचे सौंदर्य वाढते. तसेच विद्या हे एक असे धन आहे जे कोणीच चोरू शकत नाही. विद्येमुळेच आपल्याला उपभोग, यश, कीर्ती आणि आनंद यांची प्राप्ती होते. विद्येलाच गुरूंचे गुरु मानले जाते. तसेच विद आपण पर आपण परगावी गेले असता विद्याच हेच आपल्या नातेवाईकांप्रमाणे, आपल्या बांधवांप्रमाणे सदैव आपल्यासोबत असते. विद्येलाच सर्वश्रेष्ठ देव मानले जाते. राजांमध्ये किंवा राजांच्या दरबारामध्ये सुद्धा विद्येला जास्त वर्चस्व दिलं जातो, विद्येलाच जास्त मान दिला जातो, धनाला नव्हे. आणि या श्लोकामध्ये असे सांगितले आहे की अशिक्षित असणारा माणूस म्हणजेच विद्येपासून दूर असणारा माणूस हा पशु समानच आहे. श्लोक क्रमांक दोन. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः ते मर्त्यलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. या श्लोकामध्ये सुद्धा असे सांगितलेले आहे की ज्या मनुष्याजवळ विद्या, तप, ज्ञान, धर्म किंवा गुण यापैकी काहीही नसते तो मनुष्य या भूमीवर एक भार असतो, या धर्तीवर एक भार असतो आणि तो एक जनावर, पशु म्हणजेच एक प्राणी म्हणून या धर्तीवर वावरत असतो. धन्यवाद.